बातमी आहे हसन मुश्रीफ यांनी केलेल्या दाव्यासंदर्भात. मी पवारांना GuruDakshina दिली असं म्हणत हसन मुश्रीफ यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भाजपाचा मेळावा पार पडल्यानंतर महाविकास आघाडी सरस राहील असं सतेज पाटलांकडून म्हणण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता मुश्रीफ यांनी टोलेबाजी केली आहे आणि ही टोलेबाजी करताना हसन मुश्रीफ यांनी दावा केलेला आहे, मी पवारांना GuruDakshina दिली असल्याचं हसन मुश्रीफ म्हणाले. हसन मुश्रीफ काय म्हणालेत पाहूयात. हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय की गेली पस्तीस ते चाळीस वर्ष मी SharadPawar यांचा कार्यकर्ता राहिलोय. पवारांच्या सगळ्या सुखदुःखात मी सहभागी राहिलोय. मी अग्निपरीक्षा दिली आहे, मी GuruDakshina देखील दिली आहे. सुप्रिया सुळेंनी हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. हे सगळं करणाऱ्या व्यक्तीला समोर करून असं बोलणं चुकीचं आहे. राजकारणात सावज म्हणजे विरोधक असतात. आता सावज माझ्या टप्प्यात आलाय.